अनुसूचित जमातीसाठी राखीव असलेल्या गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक पहिल्या टप्प्यात होणार आहे. त्याअंतर्गत अकरा एप्रिलला या मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. सध्या या मतदारसंघाच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी नामांकन अर्ज विक्री व स्वीकृतीची प्रक्रिया सुरू असून आज शुक्रवारी congress, राष्ट्रवादी congress, शेकाप महाआघाडीचे अधिकृत उमेदवार dr. नामदेव usemdi यांनी गडचिरोलीत जोरदार शक्तीप्रदर्शन करीत आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे सादर केला. तत्पूर्वी usemdi यांच्या प्रचार कार्यालयापासून भव्य रॅली काढण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीचे उपाध्यक्ष, माजी राज्यमंत्री, ब्रह्मपुरीचे आमदार तथा विधिमंडळातील उपगटनेते विजय वडेट्टीवार, राष्ट्रवादी congress पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री धर्मरावबाबा आत्राम, माजी खासदार मारुतराव कोवासे, युवा नेते डॉक्टर नितीन कोडवते, माजी आमदार आनंदराव गेडाम, चिमूरचे डॉक्टर अविनाश वारजूरकर, रामरतन बापू राऊत, सुरेश सावकार पोरेड्डीवार, भाग्यश्रीताई आत्राम, युवा नेते ऋतुराज हलगेकर, अतुल गन्यारपवार, डॉक्टर सतीश वारजूरकर, बाबासाहेब भातकुलकर, रवींद्र वासेकर, पंकज गुड्डेवार, रामदास जराते, सतीश विधाते, सहसराम कोरेटे, जीवन पाटील नाट प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, Jai Vidarbha news, Gadchiroli.